नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवणार आहे एकदम चटपटीत कुरकुरीत असे chicken sixty five. Chicken sixty five म्हटलं की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. चिकन सिक्स्टी फाय बनवण्यासाठी या ठिकाणी दोनशे पन्नास ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. हे चिकन मी बोनलेस चिकन घेतलेलं आहे, म्हणजे चिकन सिक्स्टी फाय खात असताना ते व्यवस्थित खाता येतं, एकदम कुडकुडीत असं होत नाही. पहा या ठिकाणी एकदम जे मऊ भाग असतो तो घेतलेला आहे. या ठिकाणी एकदम छोटे नाही किंवा जास्त मोठे नाही, मध्यम आकाराचे याचे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे तळताना सुद्धा ते व्यवस्थित तळले जातात. त्यानंतर या ठिकाणी मी एक अंड फोडून घेतलेला आहे. त्यानंतर चार ते पाच चमचे कॉर्नफ्लॉवर लागेल. त्यानंतर या ठिकाणी पाव चमचा सोया सॉस, अर्धा चमचा रेड चिली सॉस, एक मोठा चमचा चिकन सिक्स्टी फाय मसाला, हा तुमच्याकडे कोणता उपलब्ध असेल तो तुम्ही घेऊ शकता, बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा, लाल मिरची पावडर अर्धा चमचा, हे रंगासाठी वापरलेली आहे मी, रंग छान येण्यासाठी, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, दहा ते बारा कढीपत्त्याची पाने, पाव चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ. या ठिकाणी रंग छान येण्यासाठी तुम्ही food कलर सुद्धा वापरू शकता, पण मी या ठिकाणी बेडगी मिरची पावडर वापरलेली आहे. त्यानंतर हे सर्व मसाले आहेत या चिकनमध्ये टाकायचे आहेत. अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकली, त्यानंतर धनेपूड, गरम मसाला, थोडीशी हळद, आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ, कढीपत्ता टाकायचा. त्यानंतर थोडासा सोया सॉस टाकायचा आहे चवीसाठी. तुमच्याकडे जर soya sauce, red chilli sauce नसेल, नाही टाकला तरी काही हरकत नाही. रेड चिली सॉस तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता तिखटासाठी. त्यानंतर तुमच्याकडे जो उपलब्ध असेल तो चिकन सिक्स्टी फाय मसाला, यामुळे चवसुद्धा छान येते आणि रंगसुद्धा खूप छान येतो. एक अंड फोडून टाकायचं यामध्ये, त्यामुळे काय होतं तर कोटिंग छान होतं आणि एकदम कुरकुरीतपणा येतो. त्यानंतर कॉर्नफ्लॉवर टाकायचं, सुरुवातीला तीन ते चार चमचे टाकायचं. हे छान मिक्स करायचं. जर गरज वाटली तर नंतर एखादा चमचा वाढवायचा. हे छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं.
घरी उपलब्ध असलेल्या कमीत कमी साहित्यामध्ये हे चिकन सिक्स्टी फाय तयार होते आणि एकदम कमी वेळेमध्ये होते, जास्त वेळ सुद्धा लागत नाही. पहा, हे छान असं एकसारखं मिक्स करून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवरमुळे काय होतं तर चिकन सिक्स्टी फाय आहे ते जास्त वेळ कुरकुरीत राहतं, त्यामुळे कॉर्नफ्लॉवरचा यामध्ये जास्त वापर करायचा. पहा, हे छान असं एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे. रंगसुद्धा खूप छान आलेला आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटले. एवढं दिसायलाच खूप छान दिसते आणि चव तर याची खूप म्हणजे खूप अप्रतिम लागते. जर गरज वाटली तर वरून अजून एखादा चमचा कॉर्नफ्लॉवर टाकायचं आणि पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं. चिकनला हे सर्व मसाले छान कोट झाले की त्याची चव खूप छान लागते, त्यामुळे हे मिक्स करत असताना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर झाकण लावायचं आणि एक वीस ते पंचवीस मिनिटं असंच झाकून ठेवायचं. जर तुमच्याकडे वेळ नसला तर एक पाच ते दहा मिनिट जरी झाकून ठेवलं तरीसुद्धा चालेल. पाहू शकता व्यवस्थित सर्व मसाले छान कोट झालेले आहेत. त्यानंतर तेल गरम करण्यासाठी ठेवायचं. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल एकदम कडकडीत सुद्धा गरम करायचं नाही किंवा एकदम कमी गरम असंही नको. मध्यम असं तेल गरम झालं की यामध्ये हे कोट करून घेतलेले चिकनचे पीस तळून घ्यायचे आहेत. आणि हे तळत असताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, एकदम हाय फ्लेमवरती तळायचे नाहीत, नाहीतर ते वरून तळले जातात आणि आतमध्ये तसेच कच्चे राहतात आणि कुरकुरीत सुद्धा होत नाहीत, एकदम लगेच मऊ पडतात. त्यामुळे जर तुम्हाला एकदम क्रिस्पी पाहिजे असतील तर एकदम लो मीडियमवरती हे चिकन सिक्स्टी फाय तळून घ्यायचं आहे. हा, एक ते दोन मिनिटांनी असं पलटी करून घ्यायचं आणि असंच अलटी पलटी करत एकदम लो फ्लेमवरती हे चिकन सिक्स्टी फाय तळून घ्यायचं आहे. दिसायला सुद्धा खूप अप्रतिम दिसतंय आणि याची चव सुद्धा त्यापेक्षाही अप्रतिम आहे. सगळा वास असा घरभर सुटलेला आहे. पहा, एकदम लो मीडियमवरती चार ते पाच मिनिट तळण्यासाठी लागतात. पहा, एकदम कुरकुरीत झालेला आहे, रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि एकदम क्रिस्पी झालेले आहेत हे चिकन सिक्स्टी फाय. माझ्या मुलांना तर हे चिकन सिक्स्टी फाय खूप म्हणजे खूप आवडतं, त्यामुळे मी नेहमी करत असते. उरलेले चिकनचे पीससुद्धा अशा प्रकारेच तळून घ्यायचे आहेत.
तुम्ही तेलाचं सुद्धा टेम्परेचर पाहू शकता, एकदम जास्त गरम नाही तेल किंवा एकदमही कमी गरम नाही आहे, मध्यम असं तेल गरम केलेलं आहे. त्यामुळं चिकनचे पीस आहेत ते व्यवस्थित तळले जातात आणि जास्त वेळ कुरकुरीत राहतात. चिकन सिक्स्टी फाय कुरकुरीत असेल तरच खायला मजा येते. पहा, अशा प्रकारे हे उरलेले चिकनचे सर्व पीससुद्धा तळून घेतलेले आहेत. तर तयार आहे एकदम कुरकुरीत आणि चटपटीत असं चिकन सिक्स्टी फाय. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून पहा. तुमच्यासुद्धा घरी सर्वांनाच खूप म्हणजे खूप आवडेल. एवढी चटपटीत आणि कुरकुरीत हे चिकन सिक्स्टी फाय होतं. वरून थोडासा चाट मसाला टाकायचा. पहा, दिसायला सुद्धा खूप अप्रतिम दिसतंय आणि याची चव सुद्धा तेवढीच खूप छान अप्रतिम लागते. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका कुरकुरीत चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.